मी उल्का उद्धव पटवर्धन, उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला पालकाचं आळण असं ताकाचं करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हा प्रथम एक जुडी पालक धुवून स्वच्छ चिरून घेतलेला आहे. त्यानंतर फोडणीसाठी तेल घेणार, ओली मिरची, कढीपत्ता, लसूण, हे बेसन, मीठ, साखर, फोडणीसाठी मोहरी, जिरं, हिंग, हळद, एवढं ह्याचं साहित्य आहे. आता आपण प्रथम काय करणार आहोत तर प्रथम पातेली गरम होत ठेवणार आहोत. तेल घातलं आहे मी तापत आहे. आपण मोहरी टाकली आहे, जिरं, त्यानंतर तुम्हाला मेथी दाणा सांगायचा राहिला आहे, कारण ताकाचा पदार्थ म्हटला की मेथी दाणा हवा. मेथी दाणा, लसणी, कढीपत्ता आणि ही ओली मिरची. जरा लसणींचा रंग बदलेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. टाकणार आहे आणि आता हा आपण पाला घालणार आहोत, पालकाचा पाला. ही भाजी आपण जरा व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. एकदम सोपा प्रकार आहे आणि छान चविष्ट. ज्या भाजीला पातळ भाजीला पीठ लावून भाजी करतात त्याला अळण म्हणतात. असं आपण मेथीचं पण तुम्हाला मी करून दाखवलं आहे. खूप सुंदर लागतं मेथीचं अळणसुद्धा, करायला सोपं. ताकाची भाजी आहे हा, ही ताकाचं अळण आहे, पालकाचं ताकाचं अळण. त्याच्यासाठी ताक घेतलेलं आहे, ते दाखवते तुम्हाला. आता मी वर झाकण ठेवणार आहे आणि पालक शिजवून घेणार आहे. झाकण ठेवते 2 मिनटं. घेणार आहोत बेसन पीठ. या बेसन पिठामध्ये थोडं ताक घालणार आहोत. ही भाजी आपण ताकाची करणार आहोत. थोडंसं ताक घालणार आहे. नेहमी तुम्हाला एक टीप सांगते की जेव्हा ताकाला बेसन लावायचं असेल तेव्हा एका वाटीत वगैरे बेसन घेऊन त्याला घुसळून घ्यायचं, कारण जर सगळ्या ताकात तुम्ही बेसन टाकलं तर मग त्या गाठी होतात. त्याच्यामुळे ही एक महत्त्वाची टीप आहे. कारण बरीच जणं काय करतात, असं पातेलीभर ताक घेतात आणि त्याच्यात मग बेसन घालतात, मग त्या बेसनाला गाठी होतात. तर हे बघा, गाठी अजिबात होणार नाहीत, पूर्ण गाठी पटकन जाऊ शकतात.
असं मी आता हे ताक आपलं घुसळून घेतलं आहे. बेसन व्यवस्थित, त्याच्या गाठी राहत नाहीत अजिबात. ताक घेतलं की ते पीठ आत फिरत राहतं आणि गाठी होतात. आपली भाजी आता शिजत आलेली आहे. अजून एकदा झाकण ठेवणार आहे. ही अगदी पळीवाडी भाजी करायची, म्हणजे ताटात घेता येईल अशी भाजी करायची, फार पातळ करायची नाही. आपण ताकाची भाजी करतो ती पातळ असते, ही भाजी पातळ करायची नाही आपल्याला, ही भाजी पळीनं घेता येईल अशी करायची. आपला पालक छान शिजलेला आहे. आता मी यामध्ये ताक घालणार आहे. आधी पहिलं हे बेसन घालणार आहे. हे बेसनची टीप नक्की लक्षात ठेवा, भरपूर ताकात बेसन न घालता थोड्या ताकात घालायचं, म्हणजे ते व्यवस्थित होतं. आणि ही भाजी आपल्याला आता जे शिजायची भाजी आहे ती ताकातच शिजवायची आहे. तर मी याच्यात ताक घालणार आहे. आपल्याला हवं असेल त्या मानानं आपण ताक घालायचं, कारण ही भाजी ताटात राहील अशीच करायची आहे, वाटीत घ्यायची नाही आहे. त्यामुळे घट्टच जरा असे हवी, ती छान लागते पण छान रुचकर अशी. तर ही जरा ढवळत राहायची उकळी येईपर्यंत, फाटणार नाही कारण आपण ताकाला बेसन लावलं आहे त्याच्यामुळे भाजी फाटणार नाही. हवं आहे आपल्याला पालकाचं आळण खूप सुंदर चविष्ट भाजी लागते ही. त्याच्यात आपण मीठही घालून ठेवणार आहोत, चवीप्रमाणे मीठ आणि चिमूटभर साखर. आंबट गोड चवीचं असं अळण खूप सुंदर लागतं. आणि त्याला आता वरून आपण फोडणी देणार आहोत. हे आपलं चांगलं उकळलं की वरून फोडणी देणार आहोत. आपल्याला हवं असल्यास वर ओलं खोबरं घालायचं, आवश्यकता नाही आहे त्याची, पण हवं असेल, आवड असेल तर घालायचं. हे बघा किती सुंदर असं आपली भाजी होणार आहे. झकास. हे बघा आता आपली ही सुंदर भाजी शिजून तयार आहे. अजून ती घट्ट होईल, जशी गार होईल तशी ती घट्ट होत जाईल. त्याच्यामुळे आपण ह्या स्टेजला भाजी आता थांबवायची आहे. त्याच्यावर वरून फोडणी घालायची, कारण ती खूप घट्ट होते. जशी गार होईल तशी ती घट्ट होत जाईल, पानावर राहण्या इतकी होईल घट्ट. आपण ह्याच्यावर फोडणी घालणार आहोत. आता आपला पालक तयार आहे, पालकाचं अळण तयार आहे. आता त्याच्यावर आपण छानपैकी वरून तडका देऊया. थोडंसं तेल घेतलं आहे, भरपूर लसणी घालणार आहोत. ह्या अळणाला लसणीचीच फोडणी चांगली लागते. आधी जिरं घालते, जिरं चांगलं तडतडलं की आपण त्याच्यावर लसूण घालणार आहोत. लसूण घातल्यावर एक तर आपण सुकी मिरची घालायची असते, पण अशी माझ्याकडे लाल मिरची आहे म्हणून मी ही मिरची घालते. जरा लसणीचा कलर बदलला की आपण ही फोडणी या आळणावर ओतणार आहोत. हे बघा, अशी आपली छान खमंग फोडणी तयार झालेली आहे. तर त्यावर आपण जरासा हिंग टाकणार आहोत. कढीपत्ता आपण आत घातला आहे, त्याच्यामुळे परत मी कढीपत्ता घातलेला नाही आहे. आता ही फोडणी आपण या आळणावर घालणार आहोत. आपलं आळण खाण्यासाठी तयार. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही खा, छान लागतो. अगदी नुसतं डिशमधून घेऊन खायचं म्हटलं तरीसुद्धा ते सुंदरच लागतं. हे पालकाचं ताकाचं अळण. आता अळण म्हणजे तुम्हाला सांगितलं, अळण म्हणजे ताक केलेली घट्ट पीठ लावून केलेली घट्ट भाजी जी आपल्या ताटात राहू शकेल, म्हणजे त्याच्यासाठी वाटीची जरूर नाही अशी भाजी, त्याला अळण म्हणतात. असं हे अळण आपलं तयार आहे. आता हे अळण मी कसं केलं, काय काय साहित्य घेतलं, हे माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ बघा, तुम्ही करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.